विद्येश्वर संहिता अध्याय क्रमांक 1, कलियुगातील लोकांचं आचरण. आचरण बिघडल्याच्या नंतर आम्ही काय करायचं, तर मग तुम्ही कथेला यायचं, कीर्तनाला यायचं आणि चांगले विचार घेऊन आपण परत आपलं रामराज्य प्रस्थापित करायचं. ठीक आहे, पटलं महाराज, पुढे सांगा. आता लक्ष देऊन ऐकजा बरं का. शिवमहापुराणाबद्दल तुम्हाला परिचय करून देतो की शिवमहापुराणामध्ये किती अध्याय आहे, किती संहिता आहे, किती काय नेमकं काय भानगड काय या शिवकथेमध्ये. तर पूर्वीच्या काळी 17चे 17 महापुराण हे वेगवेगळे होते, सॉरी एकत्रित होते आणि एवढे मोठे पुराण कोणी वाचत नव्हतं, म्हणून व्यासांनी काय केलं तर त्याचे 17 भाग केले. तुम्ही तर म्हणता ना 18 पुराण आहे, हो, श्रीमद् भागवत महापुराण हे नंतर निर्माण केलं. 17 पुराणांचे ते एक खंडन केलं, मग त्याच्यामध्ये शिवमहापुराण आहे, गणेश पुराण आहे, अग्निपुराण आहे, पद्मपुराण आहे, ब्रह्मपुराण आहे, गरुड पुराण आहे, हे सगळे पुराण आहे. त्याच्यामध्ये रामायण आहे, महाभारत, तुम्ही जे श्रीमद् भागवत म्हणतात त्याला. तुम्हाला जे आवडेल ते अभ्यास आपण स्वतःचं कल्याण करून घ्या, कारण की थोडे दिवस मानवाकडे शिल्लक आहे, कुठल्याही दिवशी काही होऊ शकतं आणि शेवटी तुम्हाला हा निरोप घेऊन जावं लागू शकतं. शिव महापुराणामध्ये 1 लाख श्लोक आहेत, त्याच्यामध्ये 12 संहिता आहे आणि मग 1 लाख श्लोक हे लोकांना जड जातील म्हणून त्याच्यातले 24,000 श्लोक व्यासांनी बाजूला काढले आणि 24,000 श्लोकांचं निर्माण केलं श्री शिव महापुराण. इतकं तरी लक्षात ठेवा. मग शिव महापुराणामध्ये 12 संहिता आहे, 24,000 श्लोक आहे. मग याच्यामध्ये ज्या संहिता आहेत त्या 7 संहिता आहे. 7 संहिता जरा लक्ष देऊन ऐकता. त्याच्यातली आपली पहिली संहिता चालू आहे, तिचं नाव आहे विद्येश्वर संहिता. दुसरी रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटीरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता आणि वायवीय संहिता. या 7 संहिता आपल्याला 7 दिवसामध्ये अभ्यासायच्या आहेत. मग भोलेनाथांच्या लग्नापर्यंत जायचंय म्हणजे मग कथाही तशी सांगावी लागेल. उद्या गणपती बाप्पांचं लग्न आहे, काही म्हणतील आज पप्पाचं लग्न, उद्या मुलाचं लग्न, मग आपल्याकडे टाइम कमी आहे ना, पहिले पोरी भेटताना जिथलं आवराय तिथलं आवरील. आणि आता संबंध करायला टाइम राहिलेत का रवीन बाबा? आता संबंधात पडायचा टाइम राहिला नाही. आमना गावमा पोऱ्याला एक पोर दकालगाव झाली, जमते महाकर पोऱ्याला हयत लागले आणि पोर पै गे. तो माले फोन लाय म्हणे कोठे आहेत, म्हणतं कीर्तनले, म्हणे तुमले माहीत पडणार का, म्हणतं काय, म्हणे तुम्ही लग्न जमाडेल होतं, म्हणता ते पोर पै गे म्हणे, म्हणतं तू कोठे, म्हणे मी हयत लाईन बटेले कर, म्हणता हयत पोशे टाक शेंदूर लावून मारुतीना मंदिरवर बटाते आते नाही वावतो ना, नकोच ते गडबडच नको. आणि मी सुरुवातीपासून लोकांना सांगायचो की महाराज बनण्याचे फायदे, लग्न झालं तर झालं, नाही झालं. जर महाराज यांना लग्न नाही झालं तर लोक म्हणतील महाराज हे बोत्यास नाही संन्यासली ना होई, अशी थोडी म्हणतील कोणी दिनी नाही होणार. महाराज बनण्याचे फायदे चेतन महाराज.
सुत महर्षी महर्षींना सांगताय की या कथेचं ज्याने मनापासून रसपान केलं. आता इथं सुद्धा बरीच मंडळी कथेला आलेली आहे. आता सगळेच काही कथा ऐकतात असं नाही, काहींना जर विनोद आला तेवढाच ऐकता, मग बाकीचा वेळ काय करतात ते, बाकीचा वेळ त्यांचं चालू असतं काहीतरी. पण कथेला गेल्याच्या नंतर अंतकरणापासून कथाच ऐकली पाहिजे. का? कारण 22 तास तुम्ही रिकामे कामं करताच आहे, 22 तास तुम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारताच आहे, 22 तास तुम्ही मोबाईलमध्ये घुसलेले असतात. पण कमीत कमी 2 तास तरी निस्वार्थ भावनेने आपण त्या भोलेनाथांना दिलं पाहिजे. आणि आज जर या 2 तासांमध्ये जर तुम्ही परमात्म्याचे होऊ शकला नाही तर तो परमात्मा तुमचा होईल हे डोक्यात आणजा नका. खूप आनंद या गोष्टीचा की अशा या वातावरणामध्ये सुद्धा शिवमहापुराण या गावात होतंय. बरेच लोकांचं आयुष्य खपून गेलं पण शिवकथा चांगल्या पद्धतीने ऐकायला आणि ठेवायला भेटत नाही, वेळ जमू देत नाही देव. पण ज्या अर्थी ही संधी तुमच्या जीवनात आली असेल तर तुम्ही त्याचा कसा फायदा घेतला पाहिजे आणि तुम्ही सगळे लोक तो फायदा घेताय, त्याचा आनंद आहे. नाही तर एवढे तरुण पोरं कथेला जात नाही, त्यातले बँड सांगा तुम्ही. यामना गावामध्ये इथला खतरनाक पोरे बँड कधी बंद पडी गया ते जनरेटरना आवाजवर सुद्धा नाचानी तयारी आहे त्यांनी. हा अजून नाही ना, यांना बी आनंद होतो. 11 वाजेपासून नाचायला चालू करू आपण संध्याकाळच्या दुपारच्या 4 वाजेपर्यंत नुसतं नाचानं. आणि इथं नाचा म्हटलं काही इथं बाया पुढे येत नाही, मग अशी मग त्यासनी मर्यादा आणि मग तो पदर आणि आमले काय पटत नाही बहीण. का बा पटत नाही? मना सासरा बटेल आणि तून पोऱ्यांना लगीन मग मर जायला होता तून सासरा तो एकची नाचे डोंगे डोंगे नाच म्हणा, डोंगे डोंगे नाही दाजी बाई की नाही. इथं नाचलं पाहिजे, इथं खेळलं पाहिजे, इथं कुदलं पाहिजे. 7 संहिता आहे, 24,000 श्लोक आहे, 12 संहितांच्या उपसात संहिता आपल्याला या कथेमध्ये श्रवण करायचे आहे. ठीक आहे, पुढे सांगा महाराज. एकच जगतामध्ये देव असा आहे की त्याचं लिंग सुद्धा पूजन केलं जातं आणि मूर्ती पूजा सुद्धा केली जाते. लिंग या शब्दाचा अर्थ आहे चिन्ह, प्रतीक. लिंग म्हणजे त्या देवाचं चिन्ह, त्या देवाचं एक मार्गदर्शक तत्व, झेरॉक्स ज्याला आपण म्हणतो आपल्या भाषेमध्ये. लिंग म्हणजे चिन्ह, प्रतीक. असा एकच भोलेनाथ आहे की ज्याचे पिंडीचीही पूजा केली जाते आणि मूर्तीचीही पूजा केली जाते. आणि 12 ज्योतिर्लिंग आहे. ते 12 ज्योतिर्लिंग का आहे, कोणामुळे निर्माण झाले, काय त्याच्या कथा आहे, सगळं सांगेल मी तुम्हाला. भस्म का लावता, रुद्राक्ष कुठून आलं, कोणी किती मुखी घातला पाहिजे, किती मुखी घातल्यावर कोणता फायदा होतो, नेमकं खरा कसा खोटा कसा, हे सगळं तुम्हाला सांगेल. काळजी करायची नाही. जसे जसे दिवस पुढे जातील तसं सगळं सांगेल. भोलेनाथांच्या गळ्यात साप कुठून आला, भोलेनाथांनी वाघाचं चामडं का घातलं, भोलेनाथांच्या हातामध्ये त्रिशूल का बरं आहे, भोलेनाथांच्या हातात डमरू का बरं आहे, सगळं सांगेल तुम्हाला. गंगा डोक्यावर का बरं घेतली, सगळं सांगेल.
नाही, एवढ्या गोष्टी जरी तुम्हाला माहिती पडल्या 8 दिवसात तर भरपूर झालं, जास्त डोक्याला लोड घ्यायचा नाही. शिवलिंग आणि मूर्तीपूजा हे दोन का भजल्या जातं? कारण एक निर्गुण स्वरूप आहे आणि एक सगुण स्वरूप आहे. पिंडीला कान नाही, डोळे नाही, नाक नाही. आता लोक तो शृंगार करायला लागले, पण खऱ्या अर्थाने भोलेनाथांची पिंड म्हणजे निर्गुण आहे की ज्याला काहीच रंगरूप नाही, आणि सगुण म्हणजे भोलेनाथांची मूर्ती. ठीक आहे, पुढे सांगा. भोलेनाथांच्या मंदिराच्या बाहेर काय असतो पूर्वी? भोलेनाथांच्या मंदिराच्या बाहेर कोणता प्राणी असतो? बकरी, नंदी. भोलेनाथांच्या मंदिराच्या बाहेर नंदीच का बरं असतो? गाय का बरं नाही? खंडोबा कुत्र का बने? नंदीच का बरं? आम्हाला लहानपणी असं शिकवलं गेलं होतं, म्हणे नंदीचं आणि भोले बाबाचं भांडण झालं, म्हणे भोले बाबा मंदिर मा घुशी घ्या, मंदिरला काही त्या नंदीला काही घुसता होऊ नये, मग तो तटे थांबी घ्या म्हणे. असा हा नाल पाहिजे असले. चला माहीत काहीच राहत नाही, कथा न कथा सांग देतच. एक सर होते, सर मुलांना शिकवत होते. एका मुलाने प्रश्न विचारला सरांना की सर व्यासपीठ म्हणजे काय हो? तो म्हणे व्यासपीठ म्हणजे माहीत नाही तुम्हाला? म्हणे नाही. अरे मूर्खांनो, जसं आपल्याकडे गव्हाचं पीठ असतं, ज्वारीचं पीठ असतं, तसं अमेरिकेमध्ये व्यासपीठ असतं. असं हानो त्या सरले तरी सर. आता विद्यार्थी बी तसेच होते. विद्यार्थी हे लहान मुलं आहेत ना, एकदम खतरनाक असतात. यांना जसं वळवलं तसं वळता, यांना फक्त धार द्यायची गरज आहे. अशीच कथा चालू होती. मुलांना सांगत होतो, पोरांनो नीट वागत जा, नाही तर तुमचं सगळं भविष्य अंधारात चाललं जाईल. ते म्हणे महाराज आम्ही मोबाईलने बॅटरी क्लीन फिरसू, तू तू कथा कर म्हणे. काय बोली पोर असले माणूस. पण तुमच्या गावातले पोरं चांगले बिचारे, येऊन पुढे बसता, मला आनंद आहे. असे रोज येत जा ना. आपण एक काम करू आता या 12 महिन्यामध्ये, जसा जसा वेळ भेटेल महाराजांना मला, आपण तुमच्या गावामध्ये पुढच्या वर्षी 10-15 दिवसाचं एक बाल संस्कार शिबिर घेऊ गावापुरता. आपल्या आपल्या येणार ना शिबिरामध्ये? मुलं बी यायचं, मुली बी यायचं, संस्कार बी भेटतील, धर्म बी वाढेल, टाळकरी वाढतील. प्रत्येक गावामध्ये टाळकरी निर्माण झाले पाहिजे. नाही तर बाबा लोक भरपूर आहे पण टायमावर टाळकरी भेटत नाही, जुने लोक चालले जातील. आणि आपल्या गावात जर पुढे महाराज आले, आपल्या गावातले 10 टाळकरी पाहिजे. किती टाळकरी पाहिजे? 10 टाळकरी पाहिजे, 10 माडकरी पाहिजे. त्या गावाचा विकास लवकर होतो, त्या गावावर देवाची कृपा होते. आमच्या भागामध्ये परंपरा आहे, लहान मुला मुलींना माळा टाकल्या जातात, त्यांना ज्ञानेश्वरीचे पारायण केल्या जातात. त्या मुलींना त्यांची माई चालते, चाल ग कीर्तनाला चाल, चाल ग कथेला चाल. आणि मग त्या मुली कथा कीर्तनाला येतात. कथा कीर्तन ऐकून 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 त्या मुला मुलींच्या डोक्यातलं सगळं पाप निघून जातं. आणि मग पाप निघून गेल्यामुळे त्यांच्या वागण्यात चांगलापणा येतो आणि मग त्या मुलांचं चांगलं भविष्य घडतं. एका मुलाचं आणि एका मुलीचं भविष्य घडलं म्हणजे एका कुटुंबाचं भविष्य घडतं. आणि 10 मुला मुलींचं भविष्य म्हणजे 10 कुटुंबांचं, आणि मग कुटुंबांचं, मग गावाचं, मग तालुक्याचं, असं डायरेक्टली परिवर्तन होत नाही. कोणाला तरी सुरुवात करावी लागते आणि ते आपलं गाव करतंय. आनंद आहे.
मग पुढे सांगा, नंदीच का बरं? सांगू तुम्हाला, विसरणार नाही ना? एवढं ऐकलं की मग भोलेनाथांच्या लग्नाकडे जाऊ आपण. एक दिवस काय झालं पोरींना माहिती आहे का? भोलेनाथांची पहिली बायको सती. भोलेनाथांचे दोन लग्न झाले. किती लग्न झाले? दोन. वहीनार आहे. दोन लग्न झाले. किती? पहिलं लग्न सती मातेबरोबर झालं. मग सती मातेने अग्निकुंडामध्ये आपला देहत्याग केला, त्याच्यामुळे दुसरी जन्म ती पर्वताच्या पोटी आली, म्हणून तिला पार्वती म्हणता. ही दुसरी बायको आहे. पण मग सती मातेने जेव्हा अग्निकुंडामध्ये आत्मदहन केलं, खरं खरं सांगा पोरींनो, एखाद्याची जर पत्नी मरण पावली तर त्या माणसाला आनंद होईल का दुःख होईल? आनंद. तू नाही का फिटिंग उलटी जोडाई जायले रे, बायको मरी गई त्याने आनंद आहे म्हणजे तू चांगलाच देखील नसाला मला. अरे बायको आहे ती बायको, बायको कधी गावाला गेली ना, अहो 4 दिन असा येडांगत करस, गडी गडी सालाला फोन लावा, देतून बहीण पा, देतून बहीण पा. साला म्हणे बहीण तू निघ जाय म्हणे, पाहुणा पागल वय घ्या म्हणे. पाहुणा इथला पागल वय घ्या, ज्या गाडीमा बटना त्याच गाडीमा उतरना कोती मात बटना तो. प्रेम असावं पण इतकं वेडेपणाचं नाही, तेवढ्या पुरतं तेवढं चांगलं वाटतं ते. आणि ज्यांचं झालं नाही त्यांना जास्त धावत असते. महाराज गणक लोकेत ना लग्न वयना होती मन उद्या आज नेमन कट्टाक गुपचुपट आहे तुना बाप बियाच्याच म्हणे. आधी गुंडा काही पाणी भरत तो. पोरियो, भोलेनाथांचे पहिले पत्नीने आत्मदहन केलं आणि पत्नीने आत्मदहन केल्यामुळे भोलेनाथांना वाईट वाटलं फार, त्यांना दुःख झालं. तरुणपणामध्ये पत्नी गेली. आणि इथं बसलेले सगळे माणसं, मुलगा म्हणून ऐक जा महाराज मोरद्या तिकडे, मुलगा म्हणून ऐक जा, भाऊ म्हणून ऐक जा, जोपर्यंत घरामध्ये बाई जिवंत आहे तोपर्यंत तिची किंमत करून घ्या. एखाद दिवस असा उघडेल तुमच्या जीवनामध्ये ना, तुमची सौभाग्यवती तुम्हाला सोडून निघून जाईल. 13 दिवसाच्या नंतर तुमच्या घरी 14व्या दिवशी जर कोणाची पत्नी मरण पावली असेल तर त्यांना लवकर समजेल की मला काय सांगायचंय, कारण या ठिकाणी भोलेनाथांची पत्नी मरण पावलेली आहे, म्हणजे आत्मदहन केलेलं आहे. देव मरत नसतो. तिला तुम्ही मारा, तिला शिवीगाळ करा, तिची गच्ची दाबा, तिचा उद्धार करा, तिच्या मायबापाला शिव्या घाला, तुम्ही मला गरज नाही निघ जाय, असं कितीही तिला बोला तुम्ही, पण शेवटी सकाळी उठते आणि तुमच्यासाठी चहा बनवते, तिचं नाव बायको आहे, जोडीदार तो जोडीदार. फोन आहे तो तिला की तुझा नवरा दारू पिऊन अमुक अमुक शेतात पडलाय, तशीच पदर खोचते बिचारी, एक दोन मुलाला घेते आणि त्याला घरी टाकून आणते, ती बायको असते. अपमान सहन करते, पण सौभाग्य शेवटी तिचं.
आणि मग ती ओढताळ ओढताळ करते, तिच्या डोक्यात टेन्शन असतं. पण ज्या दिवशी तुमची बायको मेली ना सज्जनाव, आणि तिच्या तेरव्याची पंगत एकदा गावाने खाल्ली, 14व्या दिवशी तुमचं तोंड असं उतरून पडेल. तुम्हाला चहाची तलप लागेल, पण चहा ठेवता येणार नाही, कारण तिने कधी तुम्हाला चहा ठेवूच दिला नाही. तुम्हाला तलप लागेल, पण आता तुम्ही सुनेला धडकन मागू शकत नाही जसं बायकोला मागू शकत होते. तुम्ही शेजारच्यांना मागू शकत नाही, कारण शेजारच्यांवर आता तुमची सत्ता राहिलेली नाही. एवढंसं तोंड करून तुम्ही गावात फिरणार, पोटामध्ये तुमच्या भूक असेल, पण तुम्ही आता तुम्हाला जे आवडतं ते बनवण्यासाठी तुम्ही कोणावर हुकूम करू शकत नाही. तुम्ही कुत्र्याच्या पुढच्या भाकरी खाल्ल्या, नाही तर दानातल्या ढोरांच्या पुढच्या भाकरी खाल्ल्या, समाजाला गावाला काही घेणं देणं नाही. गाव म्हणेल बाई जिवंत होती तर त्रास दिला, भोगू द्या त्यांना, कर्म आहेत त्या. आणि देवाला प्रार्थना करा की जीवनामध्ये जर मरण कोणाचं ठरलं असेल आमच्या जोडीदारांपैकी तर पहिले मला घेऊन जा. का? कारण बाई विना म्हातारपण हे फार कठीण असतं सज्जनाव, हे लक्षात ठेवजा. या ठिकाणी भोलेनाथांची पत्नीने आत्मदहन केलंय. भोले बाबांना फार वाईट वाटलं, भोलेनाथ आता कोणत्या स्थितीमध्ये नाहीये. आणि भोलेनाथांनी सगळ्या गणांना बोलवलं आणि सांगितलं की हे गणांनो, आता मला इथं कैलास पर्वतावर राहायची काही इच्छा नाही. का? कारण सतीने आत्मदहन केलं आणि ज्या जागेवर आम्ही संसार थाटला, ज्या जागेवर आम्ही खेळलो बोललो, सगळ्या गोष्टींच्या आठवणी माझ्या हृदयामध्ये आहे. आता मी सतीशिवाय या कैलास पर्वतावर राहू शकत नाही. आणि मग भोलेनाथ तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. पण भोलेनाथांबरोबर नंदी भगवान सुद्धा गेलेले आहेत. आणि नंदी भगवान भोलेनाथांना सोडायला तयार नाही. भोलेनाथांनी नंदी भगवंताला सांगितलं की हे नंदी, आता मी तपश्चर्या करायला जातोय, तू आता परत जा. तेव्हा नंदीने सांगितलं की हे भोलेनाथ, जसं तुम्ही सती मातेशिवाय राहू शकत नाही तसं मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मला सुद्धा तुमच्यासोबत यायचंय, मला सुद्धा तुमच्यासोबत तपश्चर्या करायची आहे. भोलेनाथांनी सांगितलं हे शक्य नाही, मला एकट्याला तपश्चर्या करायची आहे. आणि मग तेव्हा नंदी सांगतोय भोलेनाथांना की हे भोलेनाथ, तुम्ही जर मला सोडून गेले तर मी जिवंत राहणार नाही. माझं प्रेम आहे तुमच्यावरती, माझा भाव आहे तुमच्यावरती. प्रेम करायला वय लागत नाही, प्रेम करायला जात लागत नाही, प्रेम करायला लिंग लागत नाही, प्रेम करायला योनी लागत नाही, प्रेम करायला लागतो तो अंतकरणातला भाव. शबरी मातेने देवावरती प्रेम केलं होतं, देवानेही तितकंच प्रेम शबरी मातेवरती भक्ताच्या स्वरूपाने केलं होतं.
भोलेनाथांनी नंदीला सांगितलं, तू आता अट्टहास करू नको. पण नंदीने सांगितलं, मी तुमच्याशिवाय राहूच शकत नाही. तुम्ही एक काम करा हे भोलेनाथ, तुम्ही मला दगड बनवा, कारण दगडाला भावना नसता, म्हणजे मला तुमची आठवण येणार नाही. आणि जेव्हा तुम्ही तपश्चर्या करून परत येणार तेव्हा मला परत घेऊन जा, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. भोलेनाथांच्या डोळ्यात पाणी आलं. भोलेनाथांनी नंदीच्या डोक्यावर हात ठेवला, नंदीला दगडाचं स्वरूप प्राप्त झालं आणि भोले बाबा तपश्चर्या करायला आत निघून गेले. आणि म्हणून भोलेनाथांची वाट बघण्यासाठी त्या गुफेच्या बाहेर आजही नंदी उभा केला जातो. हा खरा इतिहास आहे, हे शिवकथेत लिहिलेलं आहे. आणि मग नंदी बाहेर काय असतो याच्यासाठी मी तो दृष्टांत तुम्हाला दिला.